ज्याला ती प्रज्ञा होती त्यांनीच ते भाव विचारला आणि त्यांनी भाव विचारल्यानंतर नुसतं रत्न नाही खरेदी केलं, त्यांनी त्या जवाहिरालाच म्हटलं की बाबा त्या रत्नाबरोबर तू पण आम्हाला हवा आहेस कायमचा. म्हणजे हे जे तुझं भांडार आहे ते तर आम्हाला हवंच आहे, पण त्याच्याबरोबर तू जर असलास तर किती बहार येईल. ही ज्याला प्रज्ञा होती ते सगळे महाराजांचे किंवा ह्या सगळ्या अवतारी अवलियांचे पट्ट शिष्य झाले किंवा अंतरंग शिष्य झाले, तरी सुद्धा ते त्या अंगणामध्येच उभे राहिले. महाराजांच्या दरबारामध्ये कधीही प्रवेश करते झाले नाहीत किंवा त्या पेढीच्या अंतरंगामध्ये कधी पोचले नाहीत. त्यांनी त्या रत्न भांडारामध्ये ती रत्न फक्त वेचली आणि त्या रत्नांच्या प्रकाशामध्ये आपलं आयुष्य उजळून टाकले. मोक्षमुक्तीचे धनी झाले ती सगळी लोक आणि मरण आणि जन्माच्या चक्रातून त्यांनी कायमची स्वतःपासून सुटका करून घेतली. त्यांच्या प्राक्तनात होतं. लक्ष्मण घोड्यासारखी त्यांचं प्राक्तन कमकुवत नव्हतं, म्हणून हे सगळं साध्य झालं. मग आता हे जे माधवनाथ महाराजांचं आणि गोपाळदास महंतांचं जे काही गूढ चालायचं की नाही, तर त्या गूढाच्या पोटी आपण एक अभंगाचा आधार घेतला पाहिजे की काय होतं हे सगळं, कशी अवस्था होती. तर तुझी ये निढळी कोटी चंद्र प्रकाश, तुझी ये निढळी म्हणजे तुझ्या व्यक्तिमत्वामध्ये कोटी चंद्र प्रकाश शीतलता आहे. प्राचीच्या बालरविवत तुमचं तेज जरी असलं किंवा प्रखर तळपणाऱ्या सूर्याचं जरी तेज असलं तरी वर्तणूक कशी आहे, मौनात आहेत ना सतत. तर तुझिया निढळी कोटी चंद्र प्रकाशे, कमल नयन हास्य वदन हासे. अतिशय लोभसवाण असं चेहऱ्यावरचे भाव आहेत, जो वाचेल त्याला, नाही तर म्हणेल अरे हा वेडा आहे, येडपटासारखं त्याच्या चेहऱ्यावरती भाव बघा कसे विझलेले आहेत, विरजलेले आहेत वगैरे वगैरे. कमल नयन हास्य वदन भासे हासे, कृष्णा हालाकारे कृष्णा डोलाकारे, घडिये घडिये गुज बोलाकारे. कसलं गुज बोलतायत, घडिये घडिये, गुजच नाही ना, शब्दे विणू संवाद आहे. मग कृष्ण हालाकारे कृष्ण डोलाकारे, म्हणजे कृष्ण स्थिती जी आहे बांधलेली आतमध्ये, ती हालते डुलत चैतन्य आहे ना, परम ब्रह्म आहे ना, परब्रह्म. मग तिथे गुज काय करायचे, गुज मनीच मनामध्ये सामावलं जात आहे, तिथे प्रत्यक्ष वाणीची काही गरजच नाहीये. घडिये घडिये गुज बोलविले.
उभा राहून या कैसा हालवितो बाहू, बाप रखुमा देवीवरू विठ्ठल नाहो. हा विठ्ठलच आहे ना हो. उभा राहून या कैसा हालवितो बाहू, मग कृष्णा हालाकारे कृष्ण डोलाकारे. ही जी अवस्था होती तशीच तर त्या गोपाळदास महंतांची अवस्था होती. आणि मग असं झालं की हे माधवनाथांबरोबर त्यांचं गुज सुरू होतं. पुढे मग काय झालं, आपण काय बघितलं, त्यांना उभं केलं होतं तिथे, तिथे 1.5 वर्ष उभे राहिले होते. 1.5 वर्षानंतर कधीतरी त्यांना वाटलं की आपण खाली बसावं आणि मग जिथे ते उभे होते त्याच जागी ते बसले आणि तिथंच एक दगडी खांब होता. म्हणजे बसले तिथे त्यांच्या शेजारीच एक दगडी खांब होता त्या मंदिराच्या ओवऱ्यामधला. आपलं आराध्य दैवत, वास्तविक गोपाळदास महंतांचं आराध्य दैवत हे नरसिंह होतं आणि ते तोंडाने सतत नरसिंह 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 असा जप करत असत. कधी 1.5 वर्ष उभं राहिल्यानंतर जेव्हा ते बसले तेव्हा तोंडातनं पहिलं स्फुरलंय ते नरसिंह नरसिंह. ते त्यांचं आराध्य दैवत होतं. आणि ते ज्या खांबाशी बसलेले असत, खांबाला टेकले नव्हते कधी, खांबाला खेटून बसले नव्हते, तर ते कोणालाही त्या खांबाला हात लावू देत नसत, त्याच्या जवळही जाऊ देत नसत, टेकूनही देत नसत. कारण त्यांचं असं भावना होती की आपला जो आराध्य दैवत आहे नरसिंह, तो त्या खांबामध्येच आहे. आणि त्या पद्धतीने त्यांचं ते लोकांना अगदी त्रोटक पद्धतीने त्यानंतर ते सांगणं होतं की हात नाही लावायचा या खांबाला. मग तेव्हा ते टाकून बोलत असतील, रागावून बोलत असेल, कारण त्यांचं काय होतं आतमधनं संपूर्ण समर्पण की त्या खांबात तो नरसिंह आहे माझा. आणि मग लोकांना ते तिथं येऊ कसे देणार, म्हणूनच हा सगळा त्यांनी आविष्कार आपल्या भोवती निर्माण केलेला होता. आणि गोपाळदासांना एकच सवय होती. कोणती सवय होती, तर ते सदैव गांजा ओढत असत. आता त्यांना तो गांजा कोण पुरवत होतं, ती चिलीम कोण भरून देत होतं, ह्याबद्दलचे तपशील आपल्याला काही माहिती नाही. पण असं सांगितलं जायचं, अशी आख्यायिका आहे की ते संपूर्ण दिवसभरात 400 ते 500 वेळाला गांजा ओढत असत. अर्थात दिवसाच्या 24 तासातल्या मात्रा लक्षात घेतल्या तर 400-500 वेळेला गांजा ओढणं शक्य आहे का? हे जर व्यावहारिक गणित आपण मांडलं तर ते अशक्य आहे असं दिसून येतं. पण हे जेव्हा तो गांजा ओढत असत, म्हणजे थोडक्यात आजकाल लोक म्हणते ना काय चेन स्मोकर होते, चेन स्मोकर असतील काय असतील, 400 आणि 500 वेळाला गांजा ओढणं हे सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेरची गोष्ट होती.
मग ते सदैव त्या गांजाच्या नशेमध्ये होते का, गांजेतच होते का, तो गांजा धुनकत होते का सतत? तर असं म्हणायला पाहिजे त्यांनाही कुठेही गजानन महाराजांसारखी व्यसनाधीनता जडलेली नव्हती. ते वरवर आचरण्याची गोष्ट होती. त्या गांजाच्या नशेने त्यांच्या अंतरंगामध्ये कोणताही डिफेक्ट कधी निर्माण झाला नाही, दोष निर्माण झाला नाही. याचं कारणच होतं की गोपाळदास महंत सुद्धा अंतर्बाह्य हे वायुतत्वाने आणि प्रकाशाने भरलेले होते. अवयवांचा तिथे काही संचारच नव्हता. देहाची खोळ आहे पण पोकळपणा आहे आतमध्ये, आणि ती पोकळपणा कसला आहे? मग तो श्रीकृष्णाच्या बासरीप्रमाणे आहे. मग आतमध्ये जे सात सुरांचं संगीत सतत ह्या संतांच्या आतमध्ये झंकारत असतं ना, ते सप्तसूर कोणाचे असतात? तर ते परमात्म्याचे असतात. त्या सप्तसुरांची आवर्तन कोण निर्माण करत असतो? परमात्मा निर्माण करत असतो. आणि त्या मुरलीसारखं ते मंजूळ संगीत या संतांच्या द्वारे सतत प्रसारित होत असतं. त्या संगीताला भुलूनच तर हे सगळे त्यांचे शिष्यगण गवळणींसारखं त्यांच्या जवळ येत असत, या सगळ्या संत मंडळींच्या जवळ. गांजा ओढणं म्हणजे व्यसनाच्या अधीन होणं नाही. तर तेव्हा ते बोलायचे आणि तेव्हा ते काय म्हणायचे, ये तो माप मापना है भाई. म्हणजे हिंदीत बोलायचे कधी कधी. म्हणजे मी 400-500 वेळा गांजा ओढतो, ये तो माप मापना है. कसलं माप मापायचंय? कोण कोणाला मोजतोय? कोण कुठला गांजा ओढतोय? म्हणजे गांजाच गांजाला ओढतोय 400-500 वेळेला. मग कुठल्या मापामध्ये कुठलं माप मोजायचं? ये तो माप मापना आहे. तुम्ही मापताय मी 400 वेळा गांजा ओढतोय, 500 वेळा ओढतोय दिवसभरामध्ये. कोण कोणाला ओढतं ह्याचं तुम्हाला कुठे काय माहिती? मीच मला ओढतो, कारण गांजा ही मीच झालो, चिलीम तेही मीच बनलो. मग मीच चिलीम आहे, मीच त्या चिलमीचा अग्नी आहे, मीच त्या चिलमीमधला गांजा आहे, मीच त्या चिलमीची छापी आहे आणि मीच ती चिलीम ओठाशी धरून मी ओढतोय. म्हणजे कोण कोणाला ओढतोय? मग हे निर्वात पोकळीसारखं शरीर आहे, त्याच्या आतमध्ये तो गांजाचा धूर गेला काय किंवा नाही गेला काय, त्या शरीराला तरी काय फरक पडतो? काहीच पडत नाही. <coughs> पण एक लक्षात घेतलं पाहिजे की माधवनाथ महाराजांवरती त्यांची जी प्रीती होती, म्हणजे अस्थिफाती प्रिया ठाई योगेश्वर निमग्न राही, त्या आनंदान वर्णवे काही त्याची उपमा त्यालाच असे, या पद्धतीने अस्थि, भाती आणि प्रिया या तीन तत्वांवरती ही संत मंडळी चालत होती. मग माधवनाथ महाराजांच्या बाबतीत हेच असल्या कारणाने अस्थि म्हणजे अस्तित्व, भाती म्हणजे जाणीव आणि प्रीती म्हणजे परमानंद, या तीन तत्वांवरती ही योगेश्वर मंडळी चालत होती. म्हणजे योग मार्गाची पुरस्कर्ती होती मंडळी, पण त्याचा थांग पत्ता ते कोणाला लागू देत नसत. मग माधवनाथ महाराजांकडनं जी जी मंडळी त्यांच्याकडे येत होती त्यांच्याशी विशेषतः ते रात्री 12च्या नंतर गोपाळदास महंत एवढ्या शांत वेळी वेदांत, धर्म इत्यादी विषयांवरती चर्चा करीत असत. आणि ते एकदा चर्चा करायला लागले की त्यावरून त्या वेड्या माणसाचं, ज्याला आपण वेडा म्हणतोय, त्याचं ज्ञान किती अगाध आहे, प्रखर आहे, सूर्य तेजाने तळपणार आहे, याचं प्रत्यंतर लोकांना येत असत. आता त्यांची आणखीन एक ते गंमत करत असत. याच्यामध्ये आपण मागे जे बघितलं, स्वरूपता, सलोकता आणि समीपता या तीन तत्वांचा अवलंब करून ते काय करत असत की माधवनाथांचा विषय निघाला की ते अचानकपणे हुबेहूब माधवनाथांचं रूप धारण करत असत आणि आम्ही एकच आहोत हे शब्दांनी तर सांगतच असत, पण ते हेही पटवून देत असत की अस्थिभाती प्रिया जरी असली तरी नामरूपाचा गलबला प्रकृतीच्या आश्रयास असल्या कारणाने आम्ही हा रूप परिवर्तनाचा खेळ तुमच्यासाठी करून दाखवतो. याचं कारण एकच आहे की ते आणि मी काही वेगळे नाही. कदाचित कधीतरी त्यांनी स्वतःला गजानन महाराजांच्या रूपामध्ये सुद्धा परिवर्तित केलेलं असावं, त्याबद्दलचे तपशील सापडत नाही. कारण एक लक्षात घेतलं पाहिजे, गुरुतत्व गुरुतत्व आपण जे म्हणतो ते इतकं काही अभिन्न आहे, एकमेकामध्ये इतकं काही बेमालूमपणे मिसळलेलं आहे की तिथे नामरूपाचा गलबला तुम्हाला माहिती आहे ना की तुम्ही काय म्हणताय की अरे हा गोपाळदास म्हणताय, अरे हे गजानन महाराज आहेत, अरे तो अमुक अवधी आहे, त्याचं नाव अमुक आहे. कोणी दिलीत आम्हाला नावं? तुम्हीच दिलीत ना. मग तुम्ही जसं आम्हाला नाम दिलं तसं आम्हाला तुम्हाला रूप परिवर्तन करून दाखवता येणं शक्य आहे, ते तुमच्यासाठी आम्ही करतोय. मग माधवनाथांचं रूप घेणं काय किंवा गजानन महाराजांचं रूप घेऊन सगळ्यांच्या समोर ते साकार करणं काय, सादर करणं काय, त्यांना काही कठीण नव्हतं आणि ते ते करतही असत.
म्हणजेच नामरूपाचा गलबला सुद्धा किणकस नसतो, तो सर्वसामान्य मनुष्यासाठी ठीक असतो, याची सत्यता त्यांनी लोकांना पटवून दिलेली. आता त्यामध्ये तात्यासाहेब वानवळे, दत्तोपंत चाफेकर, महादेव वैद्य आणि कर्डिले मामलेदार असे माधवनाथांना मानणारे जे मान्यवर होते ते मधु तेथे माशा जमती न लगे करणे आमंत्रण या पद्धतीने गोपाळदास महंतांना सुद्धा चिकटले येऊन. आणि खरोखर हे जेव्हा रूप परिवर्तन होत असेल, मग ते क्षणात गोपाळदास महंत दिसतायत, क्षणात माधवनाथ महाराज दिसतायत, क्षणात गजानन महाराज दिसतायत, तर ते कसं होतं? मग ह्या मंडळींना ते रूप कसं दिसत असेल की रूपे सुंदरू सावळा गे माये, सावळा गे माये. वेणू कसा आहे तो सावळा, तर वेणू वाजवी वृंदावना गोधन चारित आहे. मग तो गवळ्याच्या घरचा जो पोर आहे ना, नंदाचा जो पोर आहे, जो माखन चोर आहे, तो त्या वृंदावनाच्या ठाई त्या गवताळ कुरणांवरती यमुनेच्या काठी जी गोधन जे चरायला नेलेलं आहे, गुराख्याच्या रूपामध्ये त्यावेळेला तो वावरतोय, तो कसा आहे? रूपे सुंदर सावळा गे माई. आणि मग काय करतो तो? ऋणू झुणू ऋणू झुणू वाजवी वेणू, वेधी वेधले आमुचे तनु मनु गो माये. मग आता आपण बघितलं की सदैव संगीत झंकारतय देहामध्ये आणि आतमध्ये काही नाहीच आहे ना, प्रकाश आणि प्रकाश भरून राहिलेला आहे. मग ते जे वेणुवादन श्रीकृष्ण एक केवळ उपचार म्हणून किंवा कौतुक म्हणून त्या यमुनेच्या तीरावरती करतोय त्या गोधनामध्ये, तर त्याचा आवाज कसा आहे की ऋणू झुणू ऋणू झुणू, म्हणजे भ्रमराच्या आवाजासारखा गुंजारव आहे त्या वेणूचा, म्हणजे त्या बासरीचा. त्यांनी काय झालं? वेधी वेधिले, म्हणजे आपल्या शरीराला जी वेध घ्यायची एक पात्रता आहे, कुठल्याही विचारांचा वेध असो, दृश्याचा वेध असो, ध्वनीचा वेध घेणं असो, प्रकाशाचा वेध घेणं असो, या सगळ्याचा वेध घ्यायची जी आपल्यामध्ये क्षमता परमात्म्याने दिलेली आहे, त्या वेधाला सुद्धा कोणीतरी वेधून टाकतंय. कोण टाकतंय? तर ती श्रीकृष्णाची बासरी आहे, ज्याच्यातनं सप्तसुरांचं संगीत अवतरतं, ते आहे ते. आणि मग त्यांनी काय झालं की तन मनु वेधून गेलंय आपलं. म्हणजे आपण जे एखाद्याचा वेध घेण्याच्या ऐवजी त्या वेधानेच आपल्याला इतकं काही गुंगवून टाकलेलं आहे की ते रूपे सुंदर सावळा गे माये.
तनुमनु वेधित गे माये, वेढून टाकले सगळं. मग गोधने चारी, रूप काय आहे त्याचं? सामान्य रूप आहे. गोधने चारी हाती घेऊन काठी, वैकुंठाचा सुकुमार गोपवेशे जगजेठी. किती कौतुक केलेलं आहे हे. कुठल्या कुठल्या परमतत्वातनं श्रीकृष्णाला तर आपण पूर्णावतार म्हणतो, पूर्णाविष्कार म्हणतो. तो पूर्णावतार ह्या पद्धतीने जेव्हा विहरत होता तो कोणासाठी? ते केवळ आध्यात्मिक कौतुक होत. त्याला काय वास्तविक सुरुवातीपासून द्वारकेचा सम्राट बनून राहणं काही कठीण होतं का, जे नंतर त्यांनी आविष्कारित केलं? तसं नाही ना. म्हणून तर रूपे सुंदर सावळा गे माई. मग हे ज्या एकनाथ महाराजांचं रचना आहे ते काय म्हणतात, एका जनार्दनी भुलवी गवळणी, करीती तनु मनाची वोवाळणी गोमाई. मग ह्या सगळ्याला ज्या गवळणी भुलल्या होत्या, गवळणी म्हणजे कोण होत्या? तर ते खरोखर उत्कट भक्तीने ओथंबलेले, श्रद्धेने निष्ठेने त्याच्याशी एकरूप झालेले असे ते पुण्यात्मे होते ते गवळणींच्या स्वरूपामध्ये. मग त्या गवळणी जेव्हा त्याच्याशी आकृष्ट झालेल्या होत्या या रूपे सुंदर सावळा गे मायेमध्ये, तर त्यांनी काय केलं की त्याला ओवाळायचं कसं त्या श्रीकृष्णाला, तर तना मनाची ओवाळणी त्या कृष्णाला त्यांनी दिली. म्हणजेच कृष्णाला त्या तना मनाने ओवाळत होत्या, म्हणजे अक्षरशः अवघा देह हा सोन्याचा झाला होता, चंदनाचा झाला होता. इतकं त्या भक्तिरसामध्ये त्या गवळणी बुडून गेलेल्या होत्या. त्यांच्या चित्तवृत्तीला कुठेही श्रीकृष्णापेक्षा शिवाय काही वेगळं दिसतच नव्हतं. आणि म्हणतात ना हिंदीमध्ये म्हणे जान निछावर आहे, म्हणजे काय, तना मनाची ओवाळणी तुमच्यावरती, म्हणजे अक्षरशः जीव तुमच्या तुम्हाला देऊन टाकला, जान निछावर. तशा पद्धतीची ही तना मनाची ओवाळणीच जणू काय त्या श्रीकृष्णाला त्या करीत होत्या. मग आता ही जी मंडळी होती की नाही, त्यांना हे रूप परिवर्तन दिसायचं कधीतरी, रोज नव्हतं. रोज काय सिनेमाचा खेळ नव्हता तो, कधीतरी ते रूप परिवर्तन दिसायचं. कधी माधवनाथ, कधी गजानन महाराज, कधी अन्न कोणी, कधी नवनाथांचंही रूप हे गोपाळदास महंत धारण करत असत. अर्थात ते केवळ कौतुक होतं, त्याच्यामध्ये काही प्रसिद्धीचा भाग नव्हता कुठला. एकदा असं झालं की माधवनाथ महाराज ह्या गोपाळदास महंतांकडे गेले आणि तिथे गेल्यावर त्यांच्या समोर उभं राहून त्यांनी आपले दंड थोपटले माधवनाथ महाराजांनी.
ते बघितल्यानंतर गोपाळदास महंतांनी पैलवानासारख्या आपल्या मांड्यांवरती शट्टू ठोकला, मांड्या थोपटायला लागला. आणि मग गोपाळदास महंतांनी तसं केल्यानंतर माधवनाथ महाराजांनी शंख फुकावा तशा पद्धतीचा ध्वनी केला आणि त्या पद्धतीने तोंडासमोर हातही नेला. त्या पद्धतीचा मोठा ध्वनी झाल्यानंतर तशीच कृती गोपाळदास महंतांनी सुद्धा केली. आता ह्याच्यामधून सर्वसामान्य माणसाला कसला काय बोध होणार, आणि तो बोध होऊच शकत नाही. कारण का, तर ह्या काय कृती चाललेत, ह्या लीला काय चाललेल्या आहेत हेच मुळी समजत नव्हतं कोणाला. आणि अशा पद्धतीने ह्या गोपाळदास महंतांचा एकंदरच वास्तव्य त्या काळाराम मंदिराच्या आवारामध्ये घडू लागलं होतं, घडत होतं. आले कुठून, चिखलात पडले कुठून, राम मंदिरात आणले कोणी, आणि त्यांना तिथे उभं राहिल्यानंतर साक्षात्कार काय होतो की आपलं जे आराध्य आहे नरसिंह ते इथल्याच खांबामध्ये आहे. किती एकतानता त्या परमेश्वराशी असली पाहिजे की प्रल्हादाला त्या खांबामध्ये जो देव दिसला त्याचा, त्यांनी बापाला सांगितलं, हो या खांबात पण माझा देव आहे. मग इथे गोपाळदासांची आणि प्रल्हादाची भावना काही वेगळी होती का? प्रल्हादही त्या परमात्म्याचंच लेकरू होतं की नाही? मग त्या प्रल्हादाला तारणारा जो परमात्मा होता, जो नरसिंह रूपाने त्या खांबामधनं प्रगटला, तोच नरसिंह जर आपल्या गोपाळदास महंतांचं आराध्य दैवत होता तर तो कोणत्याही खांबामध्ये आहे ही त्यांची जी भावना होती ती काही वेडाचाराची नव्हती, ती सच्ची भावना होती. म्हणूनच त्यांना प्रत्येक खांबामध्ये नरसिंहाचा वास आहे असं वाटत असे. त्या पद्धतीने त्या खांबांना ते कोणाला स्पर्श करू देत नसत. या गोपाळदास महंतांचं विस्तृत चरित्र आहे, तरी पण इथं आपण थोडक्यात सांगायचा प्रयत्न करतोय, कारण आपल्याला अजूनही आपल्या चरित्र नायकांचं पुष्कळ असं चरित्र पाहायचं आहे. त्यांच्या चरित्रामध्ये त्यांनी काय काय चमत्कार घडवलेले आहेत, कोणत्या कथा घडलेल्या आहेत, अजून कोणकोणते शिष्य त्यांच्याशी जोडले गेलेले आहेत, कोणाकोणाच्या आयुष्यामध्ये त्यांनी काय काय घडवलेलं आहे, आणि एकंदरच हा लीळा चरित्राचा जो लीळा सागर त्यांनी जो निर्माण केलेला आहे त्या लीळा सागराचं आणखीन व्याप्ती किती आहे हे सगळं आपण पाहणारच आहोत. पण मग ह्या त्यांच्या समकालीन संतांची चरित्र सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की आपल्या चरित्र नायकांमध्ये आणि त्या समकालीन संतांमध्ये काहीही फरक नव्हता, रूप वेगळं होतं. इथं रूप सुंदर रूपे सुंदर सावळा गे माये होता, तिथे कधी काळाराम असेल कधी गोराराम असेल, रूपामध्ये फरक नाहीये. रूपामध्ये फरक आहे पण तत्वामध्ये फरक नाही. मग तत्व काय एकच आहे, गुरुतत्व आहे. मग गुरुतत्वाची चर्चा करायला आपण इथं बसलेलो आहोत, गुरुतत्वाविषयी सांगायला आपण इथे बसलेलो आहोत. मग त्या गुरुतत्वाचं एकच शून्य आपण तपासत असू किंवा त्या शून्याचा वेध घ्यायचा प्रयत्न करत असू तर त्या शून्याला लागूनच इतर जी शून्य त्याच्या परिघामध्ये सामावलेली होती, जणू ते काही गजानन महाराजांच्या अवतीभोवती ते सुंदर असं कवडसे पडलेले होते की नाही त्या इतर संत मंडळींचे, त्या कवडशांना कुठेतरी स्पर्श करावासा वाटतो. म्हणूनच हे इतर संतांची चरित्र आपण इथे अभ्यासणार आहोत, त्यांच्या बरोबरच्या समकालीन संतांची. तीही रोचक आहेत, पण त्याला आपण कुठेतरी त्या गुरुतत्वाला लघुतत्वामध्ये आपल्यासाठी आपण थोडंसं सामावणार आहोत. कारण का आपल्याला अजून बराच लीलासागर पाहायचा आहे म्हणून. अजूनही गोपाळदास महंतांचं चरित्र पूर्ण झालेलं नाहीये, ते पुढच्या काही भागामध्ये येईल. तोपर्यंत जय गजानन.
जय गजानन.